आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं, बघूया news first Maharashtra.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुन्नी दावते इस्लामीच्या वतीने गोल्फ क्लब येथील ईदगाह मैदानात 2 दिवसीय इज्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. या इज्तेमासाठी शहरासह इतर शहर व गावातून मोठ्या संख्येने भाविक येत असतात. या भाविकांसाठी चहा, नाश्ता व इज्तेमा सुरू असलेल्या ईदगाह मैदानापर्यंत पोहोचवण्यासाठी मोफत रिक्षांची व्यवस्था विविध संस्थांच्या वतीने केली जाते. या संस्थांपैकी एक संस्था म्हणजे खडकाळी येथील हजरत शुक्रूल्ला शाह बाबा ग्रुपच्या वतीने मागील 17 वर्षांपासून इज्तेमासाठी येणाऱ्या भाविकांसाठी चहा, नाश्ता व इतर सुविधांची व्यवस्था केली जाते. हजरत शुक्रूल्ला शाह बाबा या संस्थेचे कार्य कौतुकास्पद असल्याने मुंबईहून आलेल्या भाविकांनी संस्थेला मदिना शरीफ येथील फोटो फ्रेम भेट देऊन संस्थेच्या सदस्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रसाठी रेहान खान, nashik. अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.